माण तालुका patrakaar संघाच्या अध्यक्षपदी विशाल गुंजवटे यांची निवड, उपाध्यक्षपदी अभिजित अवघडे, जिल्हा प्रतिनिधीपदी रुपेश कदम तर सचिव म्हणून संपादक बापूसाहेब मिसाळ यांची निवड. पाहूया सविस्तर बातमी. माण तालुका मराठी patrakaar संघाच्या अध्यक्षपदी दैनिक सकाळचे विशाल बापूराव गुंजवटे यांची तर जिल्हा प्रतिनिधी म्हणून दैनिक सकाळचे प्रतिनिधी रुपेश कदम यांची निवड करण्यात आली आहे. माण patrakaar संघाच्या उपाध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरीचे अभिजित अवघडे, सचिवपदी मान चौफेरचे संपादक बापूसाहेब मिसाळ, खजिनदारपदी दैनिक प्रभातचे प्रतिनिधी प्रवीण राजे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. माण तालुका मराठी patrakaar संघाचे संस्थापक ज्येष्ठ patrakaar Bapusaheb Gunjavate, ज्येष्ठ patrakaar Deepak Tande Badve, Vitthal Katkar, L. K. Sartape, Lalaso Dadas यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दहिवडी तालुका माण येथील विश्रामगृहात patrakaar संघाच्या निवडीची बैठक संपन्न झाली. यावेळी सर्वानुमते या निवडी करण्यात आल्या. यावेळी वर्षभरातील विविध कार्यक्रमांच्या नियोजन संदर्भात चर्चा झाली. यावेळी बापूराव गुंजवटे, लालासो दडस, माजी अध्यक्ष सचिन मंगरुळे, संदीप जठार, बापूसाहेब मिसाळ, विशाल गुंजवटे, रुपेश कदम, फिरोज तांबोळी, महेश कांबळे, नवनाथ जगदाळे, उमेश बुधावले, प्रवीण राजे, धनंजय कावडे, नवनाथ भिसे, एकनाथ वाघमोडे, सचिन शिंगाडे, शरद देवकुळे, विलास माने, धनंजय पानसांडे, अहमद मुल्ला, आकाश दडस आदी patrakaar बांधव उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केलं.